सातारा पालिकेचे आता ई कचरा निर्मूलन संकलनासह स्वयंसेवी संस्था, शिक्षण संस्थांमध्ये करणार जागृती. घरोघरी इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची मोठी खरेदी होत आहे. कालांतराने या वस्तू कचऱ्यासम होत असून या ई कचऱ्याची वैज्ञानिक आणि सुरक्षित पद्धतीने विल्हेवाट लावणे हे सर्वात मोठे आव्हानात्मक ठरू लागलेले आहे. शहरात ई कचरा वाढू नये यासाठी सातारा पालिका प्रयत्न करीत आहे. नागरिकांच्या प्रबोधनानंतर शहरामध्ये रोज सुमारे दहा किलो ई कचरा गोळा होतो, तर महिन्याकाठी अर्धा टनाहून गोळा होत आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तसेच पर्यावरणास हानिकारक असलेला हा ई कचरा निर्मूलनाच्या मोहिमेत पालिका स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालय आदींना बरोबर घेऊन अधिकाधिक जागृती करणार आहे. ई कचऱ्याच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे निसर्ग आणि मानवी जीवनावर त्याचे अगणित परिणाम होत असतात. तारा आणि केबल्स मधून धातू मिळवण्यासाठी असा कचरा जाळला जातो. यातून घातक वायू प्रदूषण होते. बहुतेक इलेक्ट्रॉनिक्स मध्ये बेरिलियम, कॅडमियम हा पारा आणि शिसे याबरोबर काही विषारी पदार्थ असतात, जे आपल्या मातीत, हवा आणि वन्यजीव यांना गंभीर पर्यावरणीय धोका निर्माण करतात. ई कचरा लँडफिल मध्ये पुरला जातो. जेव्हा तो लँडफिल मध्ये विरघळतो, लँडफिल मध्ये जितका जास्त ई कचरा आणि धातू तितके जास्त प्रमाणात यातील विषारी पदार्थ भूजलात दिसतात. या कचऱ्याविषयी व्यापक जागृती करण्यासाठी सातारा पालिका प्रयत्न करीत आहे.